दोनशे दिवस काहीच बोलत नाही, फक्त माझ्या विरोधात जे जे चालू, जे शिव्या शाप दिल्या, गुमान सहन केलं, बोललो नाही म्हणून हे झालं. नए सफर में खामोशी को अपनाया मैंने, क्योंकि बिना गलती के बहुत कुछ सुना है मैंने. आपला कुणीही दोष करू द्या, तो दोष आपल्यात नाही, दोष करणाऱ्यात आहे. पण आपण मात्र कुणाचाही द्वेष करायचा नाही, ही हात जोडून कळकळीची आपल्याला विनंती आहे. रक्त गरम आहे, लेकिन कब गरम और कब नरम करना ये यहां से सोचना पड़ेगा. त्यावेळेस आपल्याला कळणार आहे. पण आज मला एका गोष्टीचा नक्कीच अभिमान वाटला की भले एक काळात मी ज्या जातीत जन्माला आलो त्या जातीतल्या असंख्य किंवा समूळ मला माझा द्वेष केला, पण ज्या काळात जीवनातलं सर्वात मोठं संकट आलं त्यावेळेस आपणच सर्व माझ्या खंबीरपणे पाठीमागे उभा राहिलात. हा तुमचा माझा संघर्षाचा विजय तो अभी बाकी है. मी दोनशे दिवस शांत होतो का? अनेक जण म्हणायचे मला, संजय भाऊ आहेत त्या काळात सावलीसारखे, बोलत का नाही, काहीच खरं नाही, काही उठून आरोप करायला, बोलत का नाही? म्हणलं ज्याला ज्याला जे जे बोलायचंय ते बोलू द्या, मी बोलणार नाही. जे जे काढायचं काढू द्या, मी त्याच्यावर स्पष्टीकरण देणार नाही. मीडियावाले माझे मित्र सुद्धा मला म्हणले की हे काय चाललंय, तू का प्रतिक्रिया देत नाहीस? म्हणलं जी क्रिया मी केलेलीच नाही त्याची प्रतिक्रिया मी देत नाही, का द्यावी? बरं, एक काढलं, दोन काढलं, तीन काढलं, सगळं काढलं, काहीच राहिलं नाही शिल्लक. आता काय बोलावं तरी ह्याच्यावर काय, सगळं काढलं. पण काढून काढून दम त्यांचा निघाला, पण मी मात्र हे सगळं का काढलं? कारण मी एका प्रतिक्रियेचं जर एक उत्तर दिलं असतं तर त्या उत्तरातून हजार प्रश्न अनेकांना विचारायला झाली असती. म्हणून मी बोललो नाही, संयम ठेवला. आणि ज्यावेळेस नियत साफ असते, नियती तुमच्या सोबत असते. हे पुन्हा एकदा उदाहरण, माझ्यावर कृषी विभागाचा मंत्री असताना आरोप केले ना, मी ह्याव केलं, मी त्याव केलं, मी डबल, मी अरे मी नाही, गप होतो. नियतीनं, न्याय व्यवस्थेनं न्याय दिला. आणि ज्यांनी कटकारस्थान माझ्या विरोधात केलं त्याच्या विरोधातच लाख रुपये दंड. सत्य परेशान हो सकता है, पराजित नहीं. पुढेही संकटातून, संघर्षातून जावं लागेल. हे मलाच का, हे देवाला विचारायची गरज नाही. कारण प्रारब्ध हा देवाला सुद्धा चुकला नाही. मी जर चुकत नसेल, नाही तर महंतांच्या समोर बोलतो उगाच काहीतरी बोलायचं म्हणून, देवाला सुद्धा चुकला नाही. श्रा आता श्रावण महिना चालू आहे. आई साहेब काय शिवशंकराला प्रारब्ध चुकला नाही? चुकला. त्यांच्या हातूनही त्यांच्या गणपतीचं म्हणून गज बसवावं लागलं, म्हणून गजानन म्हणतो का हा प्रारब्ध नाही. म्हणून संघर्षात काय करायचं तर संयम ठेवायचा, संघर्ष करत राहायचा. संघर्ष आपला कायम आहे, आखरी में जीत अपनी है. एक दिवस येईल, एक दिवस येईल नक्कीच की त्या दिवशी तुम्हा सगळ्यांना सर्व समाजातून छाती फुगवून सन्मानानच आज द्वेष करतात, सन्मानानच, महासन्मानानं तुम्हाला बोललं पाहिजे. एवढं चांगलं काम आपल्याला सगळ्याला मिळून करायचंय. ते द्वेष कुणाचा करून नाही, तर आपल्यातला चांगलेपणा देऊ दुसऱ्याला. कुणाच्यात कमी झाला असेल तर त्यांची लेवल वाढावं लागेल. मला अनेक जण माझे मित्र म्हणले की तू गप्प राहिला, गप्प राहिला. म्हणलं हो, आणि कदाचित मी गप्प राहिलो असतो तर मला जे आजारपण आलं ते आलं नसतं, कारण माझा स्वभाव व्यक्त होणं आहे.
माझा स्वभाव जर व्यक्त होणार, मी जर अव्यक्त झालो, दोनशे दिवस काहीच बोलत नाही, फक्त माझ्या विरोधात जे जे चाललंय, जे शिव्या शाप देत आहेत, घरादाराला देत आहे, जातीला देत आहे, जिल्ह्याला देत आहेत, मातीला देत आहेत, माझ्या परळीला देत, सगळ्याला गुमान सहन केलं, बोललो नाही म्हणून हे झालं. जर बोललो असतो तर हे झालं नसतं. त्या काळात आता संजय भाऊनी त्यांच्या मोबाईलवरून सांगितलं, म्हणजे त्या काळामध्ये मला एक दोन ओळी गुलजार साहेबांच्या आठवल्या की नए सफर में खामोशी को अपनाया मैंने, नए सफर में खामोशी को अपनाया मैंने, क्योंकि बिना गलती के बहुत कुछ सुना है मैंने.